अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. महाराष्ट्र समाचार न्यूज. छत्रपती संभाजीनगरात प्रभाग क्रमांक 8 मधून शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते निलेश सुरे यांना निवडणुकीची संधी द्यावी अशी शिवसैनिक आणि नागरिकांची जोरदार मागणी होत आहे. सामाजिक, आरोग्य व धार्मिक क्षेत्रात सतत सक्रिय राहून लोकांमध्ये विश्वास निर्माण करणाऱ्या सुरे यांच्या उमेदवारीवर सकारात्मक चर्चा रंगत असून स्थानिक राजकारणात उत्सुकता निर्माण झाली आहे.
जिल्हा प्रमुख आहे. मी प्रभाग 8मध्ये राहतो. जवळपास प्रदीप जयस्वाल साहेबांना आमच्या वार्डामध्ये 1.5 कोटी रुपयाचा निधी वाटलेला आहे. तर आम्हाला असं म्हणणं, युवा नेतृत्व निलेश भोसरे यांना तिकीट द्यावं आणि त्यांना सर्व जनता बी त्यांच्या पाठीशी आहे. सर्व जनतेचं कोल निलेश बोललाच आहे. तर सगळ्यात सर्वप्रथम युवा नेतृत्व निलेश भोई यांना तिकीट द्यावं, ही आमची सर्वांची युवा कार्यकर्त्यांची मागणी आहे.
प्रभाग क्रमांक
प्रभाग 8मधून.
प्रभाग क्रमांक 8.
8.
रेडी.
जय महाराष्ट्र सर्वांना. मी अक्षय सुरे, सूर्याडी प्रभागमध्ये राहतो. मागील 15 वर्षापासून निलेश भाऊ सुरे युवा मंचानं आपल्या इथे खूप सामाजिक आपल्या इथले खूप प्रकारचे कार्यक्रम राबवण्यात येत आहे. मागील एक 15 वर्षापासून युवा नेतृत्व निलेश भाऊ सुरे हे नवरात्र उत्सव भरवत आहे, गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहे आणि माननीय आमदार प्रदीप जयस्वाल साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि ऋषीभाई जयस्वाल यांच्या नेतृत्वाखाली मागील 15 वर्षापासून प्रभाग नंबर 8 म्हणजे जाधववाडी आली, मयूरपाग असेल, ह्या प्रभागातील सगळ्या समाजातील लोकांना बांधिलकी आपुलकी नावानं आपल्याला सगळ्यांना जोडण्याचा प्रयत्न करत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं जो युवा नेतृत्व असेल तो तरुण पिढी हा निलेश भाऊ सुरे यांच्या खूप पाठिंबा देत आहेत आणि पुढे येणारी संधी पण निलेश भाऊ सुरे यांना देण्यात यावी ही नम्र विनंती. जय महाराष्ट्र.
उद्धव पाटील पवार, मी महाकाल ग्रुप महाराष्ट्र बदनापूर तालुका अध्यक्ष. मी महाकाल ग्रुप धर्मदायमार्फत काम करतोय. पण माझी विनंती आहे की निलेश भाऊ यांना एक संधी देण्यात यावी. त्यानंतर प्रभाग नंबर 8मध्ये निलेश भाऊची जे कामं आहेत ते कर्तृत्वाने आणि समाजाने सर्वात उत्कृष्ट अशी कामं आहेत. त्यानंतर सामाजिक, आर्थिक, धार्मिक तसेच वैद्यकीय रुग्णांसाठी सुद्धा निलेश भाऊंची सर्वात मोठी योगदान आहेत. मी साहेबांना अशी विनंती करतोय की भाऊंना एक एक वेळेस संधी देण्यात यावी, हीच नम्र विनंती. जय महाराष्ट्र.